आज आहे दोन सप्टेंबर. सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. राज्याच्या विविध परिसरामध्ये अतिवृष्टीचा इशारा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, चला तर मग बघूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. यामध्ये नाशिकचा परिसर या ठिकाणी काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आहे. वैजापूर, श्रीरामपूर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील आपल्याला अतिवृष्टीचा इशारा बघायला मिळत आहे. त्यानंतर बीड, जामखेड या परिसरात देखील अतिवृष्टीचा इशारा आहे. या ठिकाणी पाणीच पाणी देखील होऊ शकते, नदी नाल्या तुडुंब होऊ शकतात. सेलू, माजलगाव, जालना या परिसरात देखील काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आहे. त्यानंतर खेड, जुन्नर या परिसरात देखील अति अतिवृष्टीचा इशारा आहे. महाराष्ट्रातील विविध परिसरामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, सिन्नर, इगतपुरी, राजूर, संगमनेर, त्र्यंबक, निफाड या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोपर्डा, नाशिकचा जो हा परिसर आहे या परिसरात अतिवृष्टीचा इशारा आहे. त्यानंतर निफाड, त्यानंतर येवला, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, संगमनेर, घारगाव, घोडेगाव, अलकुती या परिसरामध्ये अतिवृष्टीचा इशारा आहे. या ठिकाणी नदी नाले ओसंडून वाहणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, सतर्क राहावे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठणच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, अंबड या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. परतूर, सेलू, हिंगोली, लोणार, चिखली, सिल्लोड, कन्नड या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. खामगाव, जळगावचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील अतिवृष्टीचा इशारा आहे. आज राज्यातील विविध परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. नांदेड, वाघाळ या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बीड, गेवराई, जामखेड, चौसाळा या परिसरात देखील अतिवृष्टीचा इशारा आहे. या परिसरात धो धो पाऊस पडणार आहे. कडा, राळेगाव, अहमदनगर, पाथर्डी या परिसरात पावसाची शक्यता आहे. दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. खेड, पुणे, खोपोली या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. आज जवळपास महाराष्ट्रभर पावसाची शक्यता आहे. मात्र काही मोजके जिल्हे आपण जे सांगितले आहे या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा आणि काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. तर अशाच प्रकारचा हवामान अंदाज होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.